दिवसातून फक्त एक गोळी घ्या, कसलाही जुनाट खोकला चुटकीसरशी गायब करा. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर कफाचा खोकला असेल, कोरडा खोकला असेल, सर्दी खोकल्याचा वारंवार त्रास होत असेल तर आजचा हा उपाय त्यावर फारच उपयुक्त ठरणार आहे. कमजोर प्रतिकारशक्तीमुळे आपल्याला अनेकदा व्हायरल इन्फेक्शन, सर्दी, खोकला इत्यादी त्रास होत असतात आणि हे व्हायरल इन्फेक्शन पंधरा ते वीस दिवस कंटिन्यू राहत असतं. अनेक जणांना तर महिनोन महिने सर्दी खोकल्याचा त्रास होत असतो. तर त्यावरती आजचा हा जो उपाय आहे, ही जी गोळी आहे ती अतिशय प्रभावी ठरणार आहे आणि तुमची प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी सुद्धा ही गोळी अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर कशा पद्धतीने ही गोळी तयार करायची, किती प्रमाणात घ्यायची आणि किती दिवस ही घ्यायची याची सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये पुढे दिलेली आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग उपायाला सुरुवात करूया. तर हा उपाय करण्यासाठी सर्वात पहिला इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागणार आहे ते म्हणजे सुंठ पावडर. सुंठ पावडर या ठिकाणी आपल्याला साधारणपणे एक ते दोन चमचे लागणार आहे. सुंठ पावडरमध्ये अँटीऑक्सिडंट खूप जास्त असतात, ते आपली प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी खूपच उपयुक्त ठरत असते. तसेच घशाचं इन्फेक्शन दूर होतं, कोरडा खोकला, कफाचा खोकला या दोन्हींवरती सुंठ ही अतिशय उपयुक्त ठरते. दुसरा पदार्थ आपण यामध्ये घेणार आहोत ते म्हणजे गूळ. घसादुखी, घशामध्ये जळजळ होत असेल तर त्यावरती गूळ फारच उपयुक्त आहे. गूळ हा उष्ण गुणधर्माचा आहे, त्यामुळे छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ नक्कीच वितळून लावण्यास हे गूळ मदत करत असतं. गुळामध्ये लोह, खनिजे, जीवनसत्वे असतात. रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी गूळ खूपच उपयुक्त असतो. तिसरा पदार्थ आपल्याला लागणार आहे काळी मिरी. काळी मिरी सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाव चमचा लागणार आहे. काळी मिरीमध्ये अँटीव्हायरल, अँटीफंगल गुणधर्म असतात, यासोबतच अँटीऑक्सिडंट सुद्धा खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत होण्यासाठी ही काळी मिरी मदत करत असते. तसेच काळी मिरीमध्ये असणाऱ्या या गुणधर्मांमुळे आपल्याला व्हायरल इन्फेक्शनचा त्रास सुद्धा होत नाही. चौथा इन्ग्रेडियंट्स आपण घेणार आहोत ते म्हणजे काळे मीठ. काळे मीठ सुद्धा पचनासाठी फारच उपयुक्त आहे. तसेच हा जो उपाय आपण करणार आहोत त्यासाठी काळे मीठ खूपच उपयुक्त आहे, कारण काळ्या मिठामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे शरीरातील विषारी घटक हे बाहेर फेकले जातात. तर अशा पद्धतीने हे चारही पदार्थ एकत्रित केल्यानंतर आपल्याला पाचवा पदार्थ घ्यायचा आहे तो म्हणजे मध. मधामध्ये सुद्धा अँटीबॅक्टेरियल, अँटीमायक्रोबियल गुणधर्म असतात, त्यामुळे खोकल्याच्या त्रासासाठी मध हे फारच उपयुक्त आहे. आयुर्वेदामध्ये मधाला खोकल्यासाठी अतिशय उपयुक्त अशी औषधी मानलं आहे. तर त्यासाठी आपण या ठिकाणी साधारणपणे एक चमचा मध यामध्ये घेणार आहोत आणि हे मिश्रण चांगल्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यानंतर त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला करायच्या आहे. खूप जास्त मोठ्याही नाही आणि खूप छोट्यासुद्धा नाही, अशा मीडियम साईजच्या गोळ्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहे. आणि या गोळ्या दिवसातून तीन वेळा आपल्याला घ्यायच्या आहे, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन वेळा तुम्ही ही गोळी घ्यायची आहे. जेवणानंतर तुम्ही ही गोळी खाऊ शकता आणि ही गोळी खाल्ल्यानंतर तुम्हाला अर्धा तास काहीही घ्यायचं नाही. अर्ध्या तासानंतर तुम्ही एक ग्लास कोमट पाणी पिऊ शकता.
तर मंडळी, हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. या उपायाने छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो कफ वितळून बाहेर पडण्यास मदत होईल. तसेच जुनाट खोकला असेल, कोरडा खोकला असेल, या सर्व खोकल्यावरती हा उपाय अतिशय उपयुक्त ठरणार आहे. तर मग नक्कीच हा उपाय करा आणि तुमचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.